हे जून महिन्यामध्ये संत्र्याची लागवड केलेली आहे आणि आता या ठिकाणी 16 mm नेटाफिम कंपनीचं ठिबक ड्रीप याला करायली. उन्हाळ्यामध्ये पाण्याचं व्यवस्थापन. हे नेटाफिम कंपनीचं ड्रीप 16 mm. हा संत्रा आहे, 1000 झाड. याला सौर ऊर्जेचा पंप बसलेला आहे. बघूत आता आपण तिथं शेतकरी कशी फिटिंग करायला लागलेला आहे तो. शेतकऱ्याला आपण या ठिकाणी बघा, इंजिनियरचं काम हा शेतकरी या ठिकाणी करायला लागलेला आहे. शेतकरी कसं ड्रीप बसवायला लागलेला आहे. शेतकरी कुशल अर्थतज्ञ राहते, इंजिनियर राहते, डॉक्टर राहते. <clears throat> आणि मी का म्हणालो डॉक्टर, जडीबुटीच्या औषधानं तो स्वतःचा उपयोग करून घेतो. त्यानंतर स्टार्टर मोटर जर कमी रमी झालं तर ते त्याचं घरच्या घरी दुरुस्त करतो आणि कुशल त्या ठिकाणी पद्धतीनं आपलं शेतीचं काम करतो. तरी याला खूप संकटाला सामोरं जावं लागतं आहे. सुलतानी आसमानी संकटाला सामोरं देत देत, काळ्या माईशी दोन हात करीत त्याच्यातून जीवन यशस्वी जगण्याचा प्रयत्न करतो. म्हणून बघा, या शेतकऱ्याचा हे ड्रीप या ठिकाणी कशा दाबनानं भोकाड पाडून ही ड्रीप बसवायला लागलेलं आहे. एका चांगल्या शिकलेल्या मुलाला सुद्धा हा इंजिनियर शेतकरी म्हणता येईल. आणि अर्थतज्ञ यासाठी म्हणालो मी की 1 लाखाचं उत्पन्न झालं तरी साल शेवटाला घालतो आणि 10 लाखाचं उत्पन्न आलं तरी 10 साल शेवटाला घालतो. कधी कोणाशी त्याचं राग म्हणजे कोणावर त्याचा हे नाही, द्वेष देत नाही तो दुसऱ्याला. आपण आपल्या सकाळची पहारी म्हणजे टाईम नाही त्याला. बघा, सकाळी सकाळी दिवस निघायच्या आत तो कामाला लागलेला आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्याचं जीवन आहे.